येण्याची कृपा करावी. मुकेश तांडेल.
एकूण किशोर तांबोळी, येलंबादेवी आमटेमचे उत्कृष्ट खेळाडू किशोर तांबोळी. उत्कृष्ट चढाई डाव्याकडून उजव्या कोपऱ्यात. येलंबादेवी आमटेमचे प्रवीण तांबोळी खोलवर चढाई करत आहेत. आणि पकड आणि प्रवीण तांबोळी आऊट. वादळ सायंडेंची परत चढाई डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खेळत आहेत आणि परत कोण? अरुण पाटणी आणि कुठं आहे? शाबास. उजव्या कोपऱ्यात त्यांची चढाई आहे.
बोनस. पवनपुत्र पालकारने ताबा घेतलेला आहे. अरुण पाटणे लगेच ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे. पवनपुत्र पालकारने ताबा घेतलेला आहे ग्राउंड नंबर 2 चा. दोन्ही संघांचे स्वागत स्वागत. आमटेमचे ओम तांबोळी, ज्यांनी मागच्याच गेम मध्ये 1000चं बक्षीस पटकावलेलं आहे आणि त्यांना पकड झालेली आहे. वादळ सांद यांची चढाई. आणि किशोर तांबोळी आणि आउट. वादळ सालिंदे.
तिचा खेळ आहे, हिंमतवाल्याचा खेळ आहे, चातुर्याचा आहे, गांभीर्याचा आहे. सर्व पद्धतीने खेळण्यात येणारा हा खेळ आहे. कुठलाही एक गुण असून चालत नाही. तर हॅलो चेक. हॅलो.
आता एक कबड्डीवाल्यांची त्याला आम्ही काय करणार. चढाईसाठी निघालाय प्रवीण तांबोली. आमटेम संघाची धगधगती तलवार चढाई करणार बालनंद कासूच्या प्रांगणात आणि घणाघाती हल्ला, मात्र सकारात्मक दृष्टिकोन सहा समाधान. चढाई करतोय ग्राउंड नंबर 1 वर, तर ग्राउंड नंबर 2 वर पवनपुत्र पालकार विरुद्ध झुंज चालू अरुण पाटणी. तर आयुष्यकाला स्वतःला नेहमी सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाहीये. 6 विरुद्ध 1, सावध पवित्रा. बोनस पॉइंट पूर्णतः ऑन आहे. उभा ठाकलाय बालनंद कासू आणि रोख विरुद्ध येलंबदी आमटेम असा हा सामना चालू आहे. काय घडतंय, काय बिघडतंय, आजच्या या स्पर्धेचा भाग्यविधाता बाहुबली कोण होतोय? अरुण पाटणी संघाकडून चढाईसाठी निघालाय प्रकाश संघाकडे. सालिंदे संघाचा हा खेळाडू प्रतिनिधित्व करतोय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत अर्थातच बालनंद कासू संघाकडे. आता मात्र गावाच्या नावासाठी झुंज देईल. जेव्हा आपण गावाच्या नावाचं ग्राउंड नंबर 1 वर.
गावदेवी मुंडाणी विरुद्ध अमर ओवली असा सामना ग्राउंड नंबर 1 वर होईल. हरेश चढाई करतोय, समाधान आहे. हो हो, उभा ठाकलाय. त्याच्या कर्माला घाबरा, कारण एक वेळ देव दयालू आहे, देव माफ करेल पण कर्म नाही, कारण जैसे ज्याचे कर्म. अनेक वेळा उत्कृष्ट पकड या चषकावर नाव करणारा असा हा खेळाडू आहे. येलंबादेवी आमटेम आपल्या होम ग्राउंडवर आपण खेळत आहात हे विसरून जमणार नाही. एक महत्वाची रेड आपल्याला यशाकडे घेऊन जाईल हे विसरून जमणार. उभा ठाकलाय मात्र यश बोनस प्लस पॉइंट. बघूया शशिकांत चढाई करतोय आमटेमच्या प्रांगणात. जबरदस्त दोन कोपरा रक्षक, मध्यरक्षक संदेशच्या. ओ हो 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 हो, रेडर बा. अतिशय सावध पवित्रा घेऊन मैदानावर वाटचाल करतोय. चढाई, जगायचं आहे, जिंकायचं आहे, गावाच्या नावासाठी रक्ताचं पाणी करायचं आहे. अरे डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. 19-5 आमटेम संघ, मात्र वादळ सालिंदे संघ काय आघाडी घेतलेली. महेश लांगे कालंबादेवी गडप 7+2 गुण. नवकिरण भेंडखळ संघाचा अश्विन पाटील 7+2 गुण. जिल्हास्तरीय स्पर्धेत धुमाकूळ घातलेले खेळाडू आहेत मित्र. वाटचाल केली आहे 7+2. महत्वाची खेळी करा मित्रांनो. हा सुद्धा बलाढ्य खेळाडू आहे आमटेम संघाचा. एका चढाई साथ घेऊन जाण्याची धमाका.